नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओत बघितलं की आपण ई सी टू इन्स्टन्स कसा इन्स्टॉल करायचा आपल्या व्हर्च्युअल मशीन आपल्या डेटा सेंटरमध्ये. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण एखादी वेबसाईट आपल्या त्या ई सी टू इन्स्टन्समध्ये कशी इन्स डिप्लॉय करायची आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे, एक व्ही एम बनवलेला आहे. तो आप-, त्या व्ही एममध्ये आपण Windows Server two thousand nineteen install केलेला आहे. आता मित्रांनो, जेव्हा आपण वेबसाईट डिप्लॉय करतो कोणत्याही सर्व्हरमध्ये, त्यावेळी महत्त्वाची गोष्ट असते ती वेब सर्व्हर. तर विंडोजमध्ये I S नावाचा एक वेब सर्व्हर असतो. ओके, I S म्हणजे इंटरनेट इन्फॉर्मेशन सर्व्हर. त्या इंटरनेट इन्फॉर्मेशन सर्व्हरच्या मदतीने आपण आपली वेबसाईट हॉस्ट करू शकतो. आता आपण पाहूया आपण आपल्या ई सी टू इन्स्टन्समध्ये कशा प्रकारे वेबसाईट हॉस्ट करू शकतो. तर मित्रांनो, आपण आपल्या ॲमेझॉन डॉट कॉमवर लॉग इन केलेलं आहे आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक V M virtual machine create केलेला, व्ही एम वन, त्याला आपण कनेक्ट करूया. कनेक्ट करण्यासाठी आपण काय करतो, त्याला सिलेक्ट करणं, कनेक्ट बटनला क्लिक करायचं आहे, आर डी पीला क्लिक करायचं आहे आणि गेट पासवर्ड रिट्राय करायचं आहे. आपल्या, अ, की जी होती त्या कीचं नाव आहे विंडोज की पेअर. त्या विंडोज की पेअरला आपण इकडे डिक्रिप्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर डिक्रिप्ट पासवर्ड बटन क्लिक करायचं आहे. इकडे आल्यावर पासवर्डला कॉपी करायचं आहे आणि डाउनलोड रिमोट डेस्कटॉपला क्लिक करून कनेक्ट पासवर्ड टाकायचा आहे. Okay, yes. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपलं आपण ई सी टू इन्स्टंटमध्ये आपण लॉग इन केलेलं आहे. आता I S install करण्यासाठी आपण काही आपल्या स्टेप्स पूर्ण करणार आहोत. विंडोजला क्लिक करून सर्व्हर मॅनेजर ओपन करा. सर्व्हर मॅनेजर ओपन केल्यानंतर लोकल सर्व्हरला क्लिक करा. ओके, आता तुम्हाला ही सेटिंग दिसेल, I enhancement security configuration on आहे, तिला आपल्याला ऑफ करायचं आहे. तर याचं रिझन मी सांगतो मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या इंटरनेट एक्सप्लोररमधनं कोणतीही साईट आपण ओपन करतो तर त्या प्रत्येक वेळी तो, तो प्रॉम्प्टिंग करत राहणार. उदाहरणार्थ आपण समजा गुगल डॉट कॉम ओपन केली, हा हे तुम्ही अलर्ट बघू शकता, सिक्युरिटी अलर्ट. हा प्रत्येक स्टेप्सला आपल्याला हा अलर्ट दाखवत राहणार. हे आपल्याला अवॉइड करण्यासाठी आपण काय करणार आहोत, या इन्हॅन्स सिस्टमला आपण ऑफ करणार आहोत.
आणि आता जर का मी गुगल डॉट कॉम ओपन केली तर मला सिक्युरिटी अलर्ट येत ना येणार नाहीत. ओके, आता आपण पहिला काय इन्स्टॉल करायचं I I S आहे. तर I I S install करण्यासाठी आपण डॅशबोर्डला जाणार आहोत आणि ॲड रोल्स अँड फीचर्सला क्लिक करणार आहोत. इकडे नेक्स्ट करणार आहोत, नेक्स्ट, नेक्स्ट. तर मित्रांनो, या ऑप्शनमध्ये आपल्याला सिलेक्ट करायचे आहे वेब सर्व्हर. वेब सर्व्हरला ॲड फीचरला क्लिक करा आणि नेक्स्ट. जे त्याचे डिफॉल्ट सेटिंग आहे तिकडे आपल्याला काही चेंज करायचं नाही आहे, फक्त आपल्याला web server I S select करून नेक्स्ट नेक्स्ट करून इन्स्टॉलला क्लिक करायचं आहे. हा तीन चार मिनटं घेईल इन्स्टॉलेशनला. इन्स्टॉलेशन सक्सेस झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता installation succeed on V M name. Close करायचं आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता लोकल सर्व्हर ऑल सर्व्हर्समध्ये टूल्समध्ये तुम्हाला internet information service manager add झालेलं दिसेल. त्याला क्लिक करायचं आहे. जेव्हा कधी I S जेव्हा इन्स्टॉल होतो विंडोज ॲप्लिकेशनवर किंवा विंडोज सर्व्हरवर, त्यावेळी तो एक डिफॉल्ट वेबसाईट इन्स्टॉल करतो. तर आपण पाहू शकता या डिफॉल्ट वेबसाईटला क्लिक करूया आणि ब्राउज करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही त्याची डिफॉल्ट वेबसाईट स्टार्ट झालेली आहे. ओके, आता समजा हीच वेबसाईट मला माझ्या लॅपटॉपवरनं या सर्व्हरची वेबसाईट मला ॲक्सेस करायचं, तर आपल्याला काय करावं लागेल, इकडे येऊन या ई सी टू इन्स्टंटवर जायचं आहे आणि आपल्याला ॲक्सेस करायचं आहे पब्लिक I P ॲड्रेसनी. याला कॉपी करायचं आहे आणि हा I P address टाकायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही वेबसाईट ॲक्सेस होत नाही आहे. त्याचं कारण काय, तर पुन्हा आपण आपल्या स्लाईडवर येऊया. ठीक आहे, काय सांगतो, this site can can't be reach. Okay, आपण आपल्या स्लाइडवर येऊया. जेव्हा आपण Windows Server two thousand nineteen create केलेला त्यावेळी आपण एक पोर्ट ओपन केला थ्री थ्री एट नाईन. तर तुम्हाला लक्षात असेल मित्रांनो की आपण थ्री थ्री एट नाईन हा पोर्ट कोणत्या गोष्टीसाठी ओपन केलेला, आर डी पीसाठी, म्हणजे रिमोट डेस्कटॉप घेण्यासाठी आपण वापरला आहे. तसंच जेव्हा ही वेबसाईट आपल्याला आउटसाईड ऑफ वर्ल्ड ओपन करायचं असेल तेव्हा आपल्याला एक पोर्ट असतो एटी, हा आपल्याला ओपन करावा लागतो आणि हा पोर्ट एटी आपण आपल्या सिक्युरिटी ग्रुपमध्ये एंट्री अलाव करून ओपन करतो. तर आपण जाऊया आपल्या ए डब्ल्यू एस ॲमेझॉनवर आणि तिकडे आपण सिक्युरिटी ग्रुपमध्ये या पोर्ट एटीची एंट्री करूया. तर मी काय इन्स्टंटमध्ये आलेलो आहे. याच्यामध्ये आपल्याला जायचं सिक्युरिटीमध्ये. तर सिक्युरिटीमध्ये ब-, पाहू शकता मित्रांनो की आता आपल्याला एकच पोर्ट इनबाउंड दिसतोय, तो म्हणजे three three eight nine R D पीसाठी. जर आपल्याला अजून एखादा पोर्ट ॲड करायचा असेल तर आपल्याला इकडे एक एंट्री करावी लागेल. ओके, तर सिक्युरिटी ग्रुपला लॉन्च विझार्डला क्लिक करा, याला क्लिक सिलेक्ट करा आणि इनबाउंडला रूलला क्लिक करून एडिट इनबाउंड रूलला क्लिक करा. आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपल्या पोर्ट एटी ओपन करायचं आहे. तर ॲड रूलला क्लिक करा, इकडे सिलेक्ट करा एच टी टी पी, कारण आपली वेबसाईट आहे आणि वेबसाईट ही एच टी टी पी पोर्टनीच एच टी टी पी प्रोटोकॉलनी ॲक्सेस केली जाते. जसं तुम्ही एच टी टी पी कराल तसं बाय डिफॉल्ट एटी पोर्ट इकडे डिफाईन होईल. त्याच्यानंतर सोर्समध्ये तुम्हाला दिसतंय कस्टम. आता कस्टममध्ये दिसतंय custom anywhere I P four I P four six my I P. मला माझं वेबसाईट कोणत्याही लॅपटॉप किंवा कोणत्याही सिस्टममधनं ओपन झाले पाहिजे, म्हणून मी काय करतो एनिवेअर I P four केलेला आहे. आता सेव्ह रूल करा. पाहू शकता मित्रांनो थ्री थ्री एट नाईन बरोबर आपल्या एटी या पोर्टची सुद्धा एंट्री झालेली आहे. आता आपण चेक करूया की आपली वेबसाईट ॲक्सेसेबल आहे की नाही. थ्रू ॲक्सेसेबल वेबसाईट दिसेल. ओके, आता ही जी डिफॉल्ट वेबसाईट आहे त्याच्या जागी मला माझी स्वतःची वेबसाईट जर डिप्लॉय करायची असेल तर ते कसं करू शकतो आपण पाहूया. उदाहरणार्थ आपण एखादा सॅम्पल वेबसाईट घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपण एक सॅम्पल वेबसाईट आपण डाउनलोड केलेली आहे आणि ही डाउनलोड आता मला काय करायचं आहे, माझ्या आय एसमध्ये डिप्लॉय करायचे आहे. ती मी या सर्व फाईलला सिलेक्ट करून कॉपी करतो आणि माझ्या I S सर्व्हरच्या डिफॉल्ट वेबसाईटच्या पाथमध्ये जायचं आपल्याला. एक्सप्लोर क्लिक करा. इकडे जे डिफॉल्ट फाईल आहे त्यांना सिलेक्ट करून डिलीट करा आणि न्यू कॉपी केलेल्या फाईल्स इकडे पेस्ट करा.
पेज झालेले आहेत. आता आपण एकदा पेज रिफ्रेश करून बघूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली सॅम्पल वेबसाईट इकडे डिप्लॉय झालेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपण आपलीकडे वेबसाईट डिप्लॉय केलेली आहे. तर पाहूया आउटसाईडने आपण म्हणजेच आपल्या लॅपटॉप आणि कम्प्युटरनी ही वेबसाईट आपल्याला ॲक्सेस होते आहे की नाही. तर आपल्याला काय करायचं, हा पब्लिक I I P घ्यायचा आहे, जसं मागच्या वेळेला आपण तसं केलेलं, सिलेक्ट करायचं आणि एंटर करायचं. तुम्ही बघू शकता ही वेबसाईट जी आपण आपल्या ई सी टूमध्ये डिप्लॉय केलेली ही इकडे अवेलेबल होते. म्हणजेच काय, आपण outside of A W S network इंटरनेटनी आपण वेबसाईट ॲक्सेस करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल पोर्ट एटीचा उपयोग आणि तो कशा प्रकारे सिक्युरिटी ग्रुपमध्ये ॲड. तर मित्रांनो, पुढील भागात आपण बघणार आहोत Linux operating system E C two इन्स्टंटवर कसे डिप्लॉय करायचं. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.